तर शिर्डी मतदारसंघातल्या मतदारांनी खासदारांकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या ते जाणून घेऊयात.
खासदारांकडून अपेक्षा.
शेतकऱ्याच्या मालाला योग्य पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि नुसती घोषणाबाजी न करता योग्य पद्धतीने त्या कामाची अंमलबजावणी झाली पाहिजे.
शेतीमालाचे जे हमी भावासाठी किंवा चांगल्यातले चांगले हमी भाव भेटण्यासाठी त्यांनी पण प्रयत्न केले पाहिजे.
मागील खासदार साहेब यांनी या मतदारसंघामध्ये काहीच कामं केलेली नाही आहे. त्यामध्ये रस्त्याचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर बेरोजगारीचे प्रश्न असतील, याकडे कोणी जे आजी खासदार आहे आपले लोखंडे साहेब यांनी कोणतंच लक्ष दिलेलं नाही या ठिकाणी.
सुशिक्षित बेरोजगारीचे प्रश्न आहेत, शेतीमालाच्या भावाचे प्रश्न आहेत, पाटपाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न आहे. इथं MIDCमध्ये मोठ्या प्रमाणावर काम नाही, त्यामुळे अनेक मुलांना बाहेरगावी कामाला जावं लागतं.